झेंडीगेट अहिल्यानगर या ठिकाणी कत्तलखान्यावर स्थानिक गुन्हा शाखेकडून कारवाई करण्यात आली आहे. आरोपीकडून चारशे किलो गोमांसासह दोन लाख साठ हजार दोनशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. अहिल्यानगर हा त्याच्या राहत्या घराजवळ काही जणांच्या मदतीनं गोवंश जातीच्या जनावरे कत्तल करण्यासाठी आणलेली असून त्यांची कत्तल करत आहेत असे माहिती मिळाली. तपास पथकानं मिळालेल्या माहितीवरून पंचांसमक्ष बातमीतील ठिकाणी जाऊन खात्री केली असता या ठिकाणी तीन जण गोवंश जनावरांची कत्तल करताना आढळून आले. त्याच्या आजूबाजूला काही जिवंत गोवंशीय जनावरे डांबून ठेवलेले दिसून आले. पथकानं छापा टाकून कारवाई करताना एक जण पळून गेला. सलीम मुसा शेख, जहीद समद कुरेशी ताब्यातील आरोपी पळून गेलेल्या एकाचं नाव विचारलं असता त्याने त्याचं नाव आसिफ खालिद कुरेशी हा व्यापारी मोहल्ला झेंडीगेट अहिल्यानगर फरार असून आरोपीकडे गोवंश जनावरांची विचारपूस केली. ही जनावरे जो पळून गेलेला होता त्या अहिल्यानगरच्या त्याच्या मालकीची असून जनावरे कत्तल करण्याच्या उद्देशानं आणली होती. त्याच्या सांगण्यावरून हे गोवंशीय जनावरांची कत्तल करत असल्याची माहिती सांगितली. पथकानं घटनाच्या ठिकाणावरनं दोन लाख साठ हजार दोनशे वीस रुपये किमतीचा त्यामध्ये चारशे किलो गोमांस, एक लोखंडी सुरा, दोन गोवंशीय जिवंत जनावरे आणि चार गोवंशीय वासरे असा मुद्देमाल जप्त केला आहे. आरोपीविरुद्ध कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.